नगर लोकसभेसाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा घोळ अद्याप कायम आहे. काल रोहित पवारांनी मी किंवा सुप्रियाताई नगर लोकसभेला लढणार नसल्याचे सांगून टाकले. नगरी पंचने याबाबत भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे यांना तुमच्या विरोधात कोण असेल असे विचारले असता त्यांनी खास प्रवरा शैलीत चिमटे काढले. कुणीही लढा, फक्त मला बिनविरोध करू नका म्हणत विखेंनी रोहित पवारांना शाल जोडीतला टोमणा मारला. पहा विखे नेमके काय म्हणाले.
रोहितदादा पवार यांनी जाहीर केलं की लोकसभेची निवडणूक सुप्रियाताई पण लढणार नाही, मी पण लढणार नाही, तर मग राहिले दोन उमेदवार, तर प्रतिस्पर्धी म्हणून आपण कोणाला पाहता?
जो कोणी असेल तो चालेल यार, काय फक्त कोणीतरी द्या, बिनविरोध नका सोडू एवढीच विनंती.
विद्यमान लोकसभेची मुदत 16 जूनला संपणार आहे. यामुळे नियोजित वेळेनुसार निवडणूक घ्यायची असेल. मार्चच्या पहिल्या आठवड्यात निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता होती. मात्र सध्याची स्थिती पाहता निवडणूक आयोग यंदा मार्च एप्रिलमध्येच निवडणुका घेईल अशी शक्यता आहे. त्यामुळेच निवडणुकीचा कार्यक्रम फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जाहीर होऊ शकतो. राम मंदिराचा ज्वर कॅच करण्यासाठी निवडणुका लवकर घेण्यावर भाजपाचाही भर आहेच. सत्ताधारी भाजपपुढे सध्या राम मंदिर उद्घाटनाचा मुद्दा आहे. त्यामुळे तो कार्यक्रम झाल्यावर ते त्यांचे उमेदवार जाहीर करतील. मात्र या तारखा पाहता विरोधी महाविकास आघाडीने उमेदवार जाहीर करणे गरजेचे होते. मात्र जागा वाटपावर शिक्कामोर्तब होत नसल्याने सत्ताधारी व विरोधी दोघेही वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसत आहेत. याच संधीचा फायदा नगर लोकसभेसाठी सुजय विखे घेताना दिसत आहेत. मतदारसंघाच्या प्रचाराचे जवळपास 2 टप्पे पूर्ण करत त्यांनी विरोधकांना बॅकफुटवर ढकलल्याचे दिसत आहे. पुढील सोमवारी होणारा राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि 1 फेब्रुवारीला लेखानुदान सादर झाल्यावर कधीही लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. त्यानंतर जागा वाटपाचा तिढा सुटून उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता आहे. उमेदवार ठरल्यानंतर असे शाल जोडीतले टोमणे व चिमट्यांनी नगरकरांचे आणखी मनोरंजन होणार हे मात्र नक्की.